बनवणार आहे भात, त्यासाठी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हीच भाजी राहिलेली आहे, ही टाकून घे, ह्याचीच ह्याचाच भात करायचा आहे. नाही, बाकी काहीच टाकायचं नाही. यामध्ये टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण सगळेच आहे. तेलामध्ये जिरे टाकून घेत आहे. तळले का त्यामध्ये लसूण टाकून घेत आहे. लसूण आणि हळद टाकलेली आहे. भाजी टाकून घेतलेली आहे पनीरची. तांदूळ टाकून घेत आहे. दोन घेतलेले आहेत तांदूळ. छान मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेल्या भाजीपासून हा मसाले भात आहे. एक ग्लास चवीनुसार मीठ हे परत टाकून घ्यायचं आहे आपल्याला. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झाकण. भात आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे, पाहू शकता.